नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे पराठे. मी तुम्हाला बटाट्याचे पराठे बनवण्यासाठी काही टिप्स देणार आहे, तर त्यामुळे तुमचे बटाट्याचे पराठे कधीही बिघडणार नाहीत. तर चला आपण बनवूया. आपण बटाटे शिजवताना असं कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि बटाटे कधीही असं पाण्यामध्ये शिजवायचे नाहीयेत. आपल्याला अशी जाळी ठेवून आणि त्याच्यावर बटाटे ठेवून ते बटाटे आपण शिजवून घेणार आहोत. पाण्यामध्ये जर आपण बटाटे घालून शिजवले तर त्याच्यामध्ये बटाट्यांमध्ये आपल्या पाणी शिरतं आणि मग आपलं सारण व्यवस्थित होत नाही. आपण आता हे झाकण लावून 5 शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरच्या. आपण आता एक कांदा चिरून घ्यायचा आहे आणि असं बारीक चिरून घ्यायचा. कांदा असं एकदम बारीक करून घ्यायचा आपल्याला. कांद्याला असं थोडं मीठ लावून ठेवूया आपण थोडा वेळ. आपण हे पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मीठ घालून आपण कणिक मळतो असं पीठ मळून घ्यायचंय. आपली कणिक मळून झालेली आहे, तर आपण थोडा वेळ अशीच ठेवून देऊया ती. मंडळी, आपले बटाटे शिजले आहेत, तर तुम्ही बघू शकताय व्यवस्थित शिजलेले आहेत. आणि मला 5 शिट्ट्या कुकरच्या घ्यायला लागल्या बटाटे शिजण्यासाठी, कारण आपण असे वरती जाळीवर लावलेले आहेत. आता आपण बटाटे सोलून घेऊया. आपण बटाटे मॅश करून घेऊया. मंडळी, आता आपण बटाट्यांमध्ये मसाले घालणार आहोत. तर सर्वात आधी आपण हळद, धना जिरा पावडर, जिरं पावडर, घरगुती मसाला, काश्मीरी मसाला, गरम मसाला. मंडळी, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे आणि थोडंसं त्याचं पाणी असं काढून घेतलेलं आहे, दाबून घेतलेलं आहे, तर ती घालूया आपण. आणि कांदा आहे तो मगाशी आपण मीठ लावून ठेवलेला आहे, तर त्याचं सुद्धा आपण पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे, तर तो कांदा घालूया आपण. आणि ही कोथिंबीर आहे मंडळी, ती सुद्धा धुवून पुसून घेतलेली आहे, तर ती घालूया आपण. आणि आता मीठ घालूया. हे सगळं छान मिक्स करून घेऊया, मग आपलं सारण तयार. मंडळी, आपण कांदा आणि आलं लसूण जे ठेचून घेतलेलं आहे त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. तर तुम्हाला असं वाटेल की आलं लसूणचं फ्लेवर कमी होईल, तर अजिबात फ्लेवर कमी होत नाही. आलं लसूणचं स्ट्रॉंग फ्लेवर असतं, त्याच्यामुळे आपली काही चव वगैरे बिघडणार नाही. तर आपले अजून पराठे छान होतील. कारण आता पराठे बनवूया. आता आपण हे सारण भरूया त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकताय मंडळी, आपलं पुरण कसं असतं तसं सारण झालेलं आहे, पुरणासारखं. तुम्ही बघू शकताय मंडळी, आपलं किती छान असं पराठा लाटून होतंय. बघा तुम्ही, कुठूनही सारण आपलं बाहेर आलेलं नाहीये. किती छान पराठा झालेला आहे आपलं बघा.
मंडळी, तुम्ही बघू शकताय आपले पराठे किती छान सगळे फुलले आहेत. तर बघा किती छान झालेले आहेत पराठे आपले, सगळे छान फुलले आहेत. आणि एकही पराठा आपला तुटलेला नाहीये. बघा कसे फुलले आहेत पराठे आपले. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. मंडळी, पराठे करताना आहे ना, पराठे व्यवस्थित शेकले गेले पाहिजेत, कारण ते शेकवले नाही तर मग मजा नाही येणार. तर व्यवस्थित शेकवायचे दोन्ही साईडनी, असे छान खरपूस झाले पाहिजे.
तुम्ही बघू शकताय आपले किती छान पराठे झालेले आहेत आणि एकही पराठा असा फाटलेला नाहीये. तर बघा तुम्ही, मी किती पराठे बनवले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा पराठे, एकही पराठा तुमचा पण फाटणार नाहीये. एवढे छान पराठे झालेले आहेत आपले. मंडळी, आपले पराठे खाण्यासाठी रेडी आहेत. तर मी आता दह्याबरोबर पराठे आम्ही खाणार आहोत. तर तुम्हाला माझी ही पराठ्याची रेसिपी कशी वाटली तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशा प्रकारे पराठे करून तुम्ही नक्की बघा. मंडळी, तुम्हाला माझी बटाटा पराठे रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया.